मुंबई भाजपाच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची आज निवड करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी साटम यांच्या नावाची घोषणा केली. अमित साटम यांना मुंबईच्या प्रश्नांची उत्तम जाण आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत भाजपा आपली घोडदौड कायम ठेवेल आणि पुन्हा एकदा महापालिकेत महायुतीचीच सत्ता येईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
विशेषतः मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न सोडवण्याकरता जी काही कल्पकता पाहिजे ती देखील त्यांच्याकडे आहे. आणि मला विश्वास आहे की आता निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये आपली घोडदौड ही राखेल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे. आणि त्याकरता सर्व प्रकारच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पाडतील.
मावळते मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी साटम यांना शुभेच्छा दिल्या आहेत. नागरी चळवळीतून आलेल्या आणि संघर्ष तसंच सेवा यांचा ध्यास असलेल्या पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला पक्षानं संधी दिली आहे, असं ते म्हणाले.